मी मूळचा अ, फुणगुस गावचा आहे. माझं नाव राजेंद्र बापूराव देसाई आहे आणि फुणगुस गावात माझी एक प्रॉपर्टी आहे आणि ती सामायिक आहे आणेवारीच्या आयुष्यातली. आणि त्यासाठी मी अ, अर्ज दिला होता की अनधिकृत बांधकाम केलेलं आहे ग्रामपंचायतीने आणि पूर्वीच मी त्यामध्ये हे दिलेलं होतं की हरकतीचा अर्ज दिला होता, परंतु त्या हरकतीच्या अर्जाकडे अ, दुर्लक्ष करून सदर ग्रामपंचायतीने त्या समोरच्या व्यक्तीला बांधकाम करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आणि म्हणून मी दाद मागत आलो दोन हजार पंधरापासून, ज्या वेळेला ग्रामपंचायतीकडे या परवानग्या होत्या बांधकामाच्या तिथपासून, परंतु कुणीही प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी बी डी ओ, विस्तार अधिकारी किंवा सी ओ साहेबसुद्धा, जिल्ह्याचे जे I S अधिकारी आहेत प्रमुख, त्यांच्याकडे सुद्धा ईमेल केले होते, कलेक्टर साहेबांकडे दिले होते, पण कोणीही लक्ष दिलेलं नाही या गोष्टीकडे आणि ते प्रकरण ते संपूर्णपणे दाबून टाकत आहेत. पण नाईलाज झालाय म्हणून मला आज रोजी पंधरा ऑगस्टच्या दिवशी उपोषणाला बसण्यासाठी या लोकांनी मला भाग पाडलेलं आहे. मी अ, पोलीस खात्यामध्ये एकोणचाळीस वर्ष सेवा केली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर. आम्ही लोकांना न्याय दिले, परंतु आज स्वतःवर माझ्यावरच न्याय मागण्याची दुर्दैवी वेळ आलेली आहे. हे अतिशय मनाला वाईट वाटतं. अ, संबंधित गटविकास अधिकारी अ, देवरुख यांच्याकडे मी दोन हजार पंधरापासून सतत वारंवार या गोष्टीची मागणी करत आहे, पण ग्रामपंचायतीकडे कोणीही लक्ष देत नाही, दप्तर तपासणी त्यांची कोण घेतली जात नाही किंवा जे प्रशासकीय काम पाहायला पाहिजे ते पाहिलं जात नाही असं माझं म्हणणं आहे. त्या उपरोक्त मी पंचायत राज यांच्याकडे अर्ज केला, ग्रामविकास मंत्रालयाच्या अंडर असणारी पंचायत राज ती कमिटी रत्नागिरीचं तपासणी घेण्यासाठी आली होती आणि त्यावेळेला मी ते पारवे साहेब होते त्यांच्याकडे हा हे ॲप्लिकेशन त्यांना दिलं आणि दाखवून दिलं त्यांना की ग्रामस्थांवर, नागरिकांवर कशा प्रकारे अत्याचार होतो. आणि आताची जी पंचायत आहे त्यांना सुद्धा मी ॲप्लिकेशन दिले, चार ॲप्लिकेशन दिली, पण प्रोसिडिंगला धरली जात नाहीत ती. म्हणजे ग्रामपंचायत अधिनियम बाजूला सारून हे सगळे कारभार केले जातात आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही याबाबत सांगतो तरी पण ते काही त्या गोष्टीकडे दाद देत नाहीत किंवा लक्ष देत नाहीत आणि ते जाणून बुजून देत नाहीत अशी माझी खात्री झालेली आहे. सगळीच तसं ग्रामस्थांना त्या प्रकारचा त्रास आहे, त्यावरती येत नाहीत कारण हे लोक कधी त्यांना तेवढी दाद देत नाहीत. सर्वसामान्य माणूस हा कंटाळून जातो आणि त्याची कुवत नसते तेवढी, त्यामुळे हे दुर्लक्ष करतात या गोष्टींकडे. विशेष बाब म्हणजे अ, जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांना यातल्या खाचाखोचा माहिती असतात. त्यामुळे स्वतः कीर्तिकुमार पुजारन साहेबांनी मी ज्या वेळेला भेट घेतली त्यावेळेला अ, त्यांनी मला ते कागदपत्र बघून सांगितले की याच्यामध्ये हिअरिंग घ्यावं लागेल, कारण मला मर्यादित अधिकार आहेत. मी हिअरिंग घेतल्यानंतर जो अहवाल असतो तो आयुक्त साहेबांना पाठवेन आणि ते जे काय म, तपासणी घेऊन ग्रामपंचायतीच्या अ, तपासणी घेतल्यानंतर अ, त्याच्यात काही दोषी आढळली तर बरखास्तीचे जे अधिकार आहेत ते त्यांचे आहेत. मी म्हटलं ठीक आहे साहेब, चालेल. परंतु गेल्या जूनमध्ये मी त्यांना ईमेल दिला आणि दोन चार वेळा जाऊन भेटलो. ॲडिशनल सी ओ श्री देसाई म्हणून आहेत, त्यांनाही भेटलो, पण ते काय मला जागेवर मिळत नव्हते. आणि देसाई साहेब मला म्हणाले की आपण हेरिंग घेऊ त्याचं, पण कोणतंही लक्ष दिलेलं नाही त्यांनी त्या गोष्टीकडे. आणि आता एक पंधरा दिवसापूर्वी त्यांनी तोच कागद उशिराने बी डी ओ साहेबांकडे पाठवला आणि त्याची प्रत मला पाठवले आणि बी डी ओ साहेबांना त्याची चौकशी करण्यासाठी सांगितले. पण बी डी ओ महाशयाने तो कागद तसाच ठेवला आहे. याचाच अर्थ की वरिष्ठांचे आदेशसुद्धा बी डी ओ जुमानत नाहीत किंवा कीर्तिकुमारन साहेब हे एक मुख्याधिकारी आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, पण त्यांच्याही याला जुमानलं जात नाही असा अर्थ होतो की काय हे निश्चित होतं.